कलेजी चिकन इकडे.
थोडा जातोय ना आता ना.
हो चला मित्रांनो, रात्रीचं जेवण जेवतो आम्ही मस्त.
मग केली मी जाते काय?
चला या सकाळ सकाळचा नाश्ता करायला. हा मिक्स कर मिक्स.
ती पण टाक ना तो.
नुसता खाय. चला चिकन रोटी कांदा लसूण. बांद्रा टर्मिनल आणि हे आपली BMW चालले मस्तच. हर हर महादेव. चला तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून आमची अमरनाथ यात्रेची जर्नी चालू होते. 9 दिवसासाठी चाललो आहे आम्ही. आता आम्ही आणि पगडे बांद्रा टर्मिनलला आलो आहे, बाकीचे येऊन थांबलेत. 11:30ची ट्रेन आहे. बघूया आता आपल्या मित्रांना जाऊन भेटूया. मस्त तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तिकडचे. तर चला भेटूया आपल्या मित्रांना. आपले मित्र इथे येऊन थांबलेले आहेत. ईश्वर शेठ, दत्ता शेठ, नमस्कार. आमच्या चौघांची जोडी आहे. आता बघूया बाकीचे कोण कोण आहेत, ते आल्यानंतर आपली भेट होईल. बाकीचे कुठे आहेत? येत आहेत. ओके चला आपण जाऊन बघू. चला आली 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 माझी धन्नो आली, धन्नो आली. हो चलो चलो. सो चला मित्रांनो, इकडे आमची B2 डब्बा. हो रे. आणि हे आपले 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 बंधुराज, किशोर नाही बंधुराज सगळे. बाकीचे इकडे तर अजून येत आहेत. 6 6 इथे 5 5 आहेत ना. ओके, बाकीचे अजून त्या साईडला आहेत. चला मित्रांनो, इकडे आता आलेले पब्लिक आपली अजून येत आहेत दोघे तिघे, बाकीचे आलेत, वाट बघतोय त्यांची. तो चला मित्रांनो, सगळे आपली पब्लिक आलेले इकडे. आम्ही टोटल 16-17 जण आहोत. आता ट्रेनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आता आमची धम्माल मजा दाखवतो कशी आहे ती. हे बघा, हे सगळे पब्लिक आपल्या बरोबर असणारे आज. आजच्या दिवसापासून 9 दिवस. ॲक्च्युली इथे आल्यानंतर मला माझा भाचा पण भेटलेला आहे म्हणजे. सो चला मित्रांनो, फायनली आमची ट्रेन सुटलेली आहे 11 वाजून 20 मिनिटांनी, बांद्रा जंक्शन.
आडो बसलेत गप.
काय कशाला बॅग खायला ना?
चिकन चिकन खातो आम्ही.
हे काही इथे आणले? अरे खायला.
चला मित्रांनो, आम्ही आत्ता जेवून घेतो. वाजला 1. साहेबांनी ॲक्च्युली इकडे भाकरी आणलेत, भाकरी आहेत आणि चिकन आणलंय. तर या तुम्ही पण जेवायला. ॲक्च्युली मी चपाती आणि भाजी आणलेत, पण ते बोलतात ए चपाती भाजी काय खातो, चिकन खा.
कलेजा काढू नको.
आपले चपात्या उद्या पण राहतील, कारण की आपली 24 तासाची रनिंग, 24
नको ना मा. थोडी कार कार ए
नाही 48 तासाची रनिंग आहे.
ए ए भाऊ ए कलेजे काढ, कलेजे कार.
वॉरंटी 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 8 वॉरंटी. कलेजा करू,
काढ, ओपन कर.
कलेजा करायला गेलं आपल्याकडे.
पाणी सुटलं आहे.
चला चला चला, कलेजा कुठे गेला?
चला इकडे खिमा,
घे, काय पाहिजे तुम्हाला घेऊन टाका. बाहेर करू नको,
कलेजी, चिकन, इकडे सुकट. पण सुकट नंतर खाऊ आपण, पहिले हे संपून घेऊ.
खोलून टाकली.
हे कोणाकोणाची कलेजी आणलीस?
संचार बकरीचे आणले.
हे मी आणले
चेतनची,
किशोरची कलेजा, किशोरची कलेजा म्हणजे दीपकचा, दत्ताचा ठेसा.
केशवची. सो मित्रांनो, आत्ता आम्ही वडोदराला पोहोचलोय. 5 वाजून 20 मिनिटं झालेत आणि सकाळी 11 वाजून 20 मिनिटाची ट्रेन होती. हा भरपूर स्लो ट्रेन आहे. बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. लेट पण होईल, लेट पण होईल ट्रेन आपली, कारण की भरपूर स्लो आहे.
खाटीचा आपल्याला चालवायचं पण घेऊ ना तो खाटीचा
गाजर खायला गाजर
तो ती दिसते ना महेश.
खाऊ.
टिकली जोरान बघ तुला
तर दिसतं ना.
लागला.
आता लागली.
त्यांनी टिकलेलं होतं ना फोटो. यार ये तो अन्ना ऐसा करताय.
अन्ना बडा बनेगा.
ना ना नाही का ट्रेन वाटून गेले.
म्हणजे आपण वैष्णोदेवीला गेलतो तेव्हा किती 48 तासात गेलते ना?
कधीची ट्रेन? हा हो ना, आपण बसलो तर कधी असता दुपारी बसलो होतो ना.
दोन दोन सकाळी.
संध्याकाळी पोहोचलो आपण,
संध्याकाळी
सकाळी आपण
4 वाजता पोहोचलो ना काहीतरी.
6च्या नंतर.
सकाळी, सकाळची गाडी होती ना.
सकाळी
गाडी आहे हेच ह्याच टायमाला होती.
8:30 नऊची होती.
सकाळी
नाही, 11चीच गाडी होती.
नाही नाही नाही, 11चीच गाडी होती, 11:30.
पण हा थोडा जातो ना असा ना घेऊन जाऊ ना बिलकुल ना असा गेला.
हो चला मित्रांनो, रात्रीचं जेवण जेवतो आम्ही मस्तच. आज चिकनच चिकन खायचं आहे, बाकी काय नाही. भाजी बघू उद्या राहिली तर उद्या खाऊ आम्ही.
बडे बडे नाही रे.
अरे ना ते बारीक
बटाटे भाजी आहे, उद्या बघू राहिली तर.
बटर भाजी नाही, बडे बडे चिकन चिकन चिकन.
चांगला बारीक तो बारीक ते नाही हो, एकत्र झाले.
हा ते हे. चला इकडे आपले भाऊ जेवायला बसले सगळे. आमचं जेवण झालेलं आहे.
कमी केले लोक.
शेटला केली पाहिजे आमच्या, केली केली. अरे ट्रेन बघ ना, कसली गच्च भरले. हा
पौष्टिक. ये सब ये चीज भी चूर खायचो.
सो मित्रांनो, आता आम्ही मथुरेला पोहोचतोय. गाडी थांबलेली इथे पासिंगसाठी थांबलेली. 20-25 मिनिटं झाली असतील का. बघूया आता मथुरेला उतरून थोडे फोटो शूट करतो. आता वाजले 7, अजून भरपूर वेळ आहे जाण्यासाठी. श्री कृष्ण जन्मस्थान मथुरा. तो आपलं स्टेशन आलंय मथुरा. हे बघा, चला, आपण पुढे जाऊन फोटो काढूया मथुरेच्या इथे. ॲक्च्युली पहिल्यांदाच मला एवढी ट्रेनमध्ये झोप लागली असेल, कारण की एवढी स्मूथ ट्रेन आली आणि जे आपल्याला ब्लँकेट वगैरे दिले ते जे रात्री झोपण्यासाठी, ते तिन्हीच्या तिन्ही खाली गादी म्हणून <laughs> वापरलेले आणि आपण जो सोबत ब्लँकेट आणलेला तो अंगावरती घेतलेला, त्याच्यामुळे मस्तच झोप लागली. चला ट्रेन निघेल आता, आपण जाऊया पोहोचूया आतमध्ये. चला सगळे आता फ्रेश होऊन रेडी होत आहेत, सज्ज होत आहेत
लढाईले.
पुढच्या लढाईसाठी.
साडू गेले साडू.
झाडू काय
झाडूने आणि दुसरे झाडूने झाडू मारत घेतले भावांनो.
काय ना.
अरे मग एक नंबर वास सुटले ना त्याला.
पिऊन पिऊन टाका, पिऊन टाका त्याच्यावर.
कडक आहे, कडक आहे.
ऍक्शन करतो होतो तो.
आला आला मला एक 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 दोन दोन एक दोन दोन त्याच्या.
चला या सकाळ सकाळचा नाश्ता करायला.
जाऊला.
जावला फ्राय.
जाऊला जाऊला भाजी चपाती. मी पण करतोय. आले आले, दोन ट्रेन गेल्या.
डोंबिवली.
दिल्ली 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 उतर चल.
दिल्लीला खरोखर गरमीच असते रे.
टाकुडी. ओ बाबा, दिल्ली दिल्ली शेठ. तो आम्ही आता आलोय दिल्लीला. किती वाजले? 11. 11 वाजता ट्रेन आली दिल्लीला. आता इथे अर्धा तास थांबेल. अर्ध्या तासानंतर मग पुढचा प्रवास. थोडा बघूया इथे काय नाश्ता वगैरे करतो आम्ही, नंतर मग बघू पुढे.
किटलेन्स नाही त्यांनी, किटलेन्स 35 घेतली त्यांनी व्हिडिओसाठी ना. 35 काही 52 के 50 लेन्स आहे प्राइस तिची 35ची. बोर्डी 60 मध्ये इथं घ्यायचं आहे तुला.
चला, पाणी पित आलेलं आहे. 1 वाजलंय. टोलमॅट्रिक. चला, कुरुक्षेत्र स्टेशनवरती आलोय. आत्ता वाजला 1:30. काय घेते ते काय माहिती, पाण्याची बॉटल घेत आहे.
आला रे. 15 दोन दे, दोन द्या, दोन दे दोन.
ओ नया गाडी. बांगलादेश काय आहे? बंगाल आहे, बंगाल नाही, आर्मीवाल्यांची ट्रेन आहे. आर्मीवाल्यांची ट्रेन आहे. सो चला मित्रांनो, आम्ही आता अंबाला येथे आलोय. ॲक्च्युली इथे अर्धा तास ट्रेन थांबेल आणि आम्ही चिकन बिर्याणी पार्सल मागवले. तर बघूया, त्याला कॉल केलाय, वाट बघतोय त्यांची.
त्याला कॉल केला तर मला तो बोलतो अर्धा तास थांबेल, त्याच्यामुळे बघूया आता. ऑनलाईन पता नाही. हे बघ कुलचे, कुलचे काय बोलते याला नाही छोले भटुरे आणि कुलचे, कुलचे तेच कुलचे छोले भटुरे गरम गरम छोले भटुरे आणि कुलचे. काय बोलतोय?
गाडी
<laughs> गाडीला पण करायला लागते ना. आपण चिकन बिर्याणी मागवली ऑनलाईन, आले नाही, ते वेळेवर आलं नाही अजून.
हा, ते अजून आले नाही. छोले शटोले काय तर
<laughs> बघूया आता, आता आल्यावरती. आणि त्याची क्वांटिटी किती आहे काय माहीत नाही आम्हाला. एक मागवले फक्त 350 रुपये, 360 रुपयाला.
छोले सटोले गौऱ्याला
ते असतील 40 रुपये, 40-50. आमचा पार्सल आलेला आहे, घेतो आणि निघतो आम्ही.
पकडो.
बरं वेळेवरती आला. फायनली शेटचा पार्सल आलेला आहे. थांब, बँजो वाजव. अरे बँजो वाजव, चल. खुश शेट खुश झालेले आहेत. आता ते दाबून जेवणार आहेत.
काय करणार?
मागाशी कमी जेवलेत, आता पण बघूया, क्वांटिटी जास्त नाही त्याच्यात.
बँड वाजवा आता.
क्वांटिटी कमी असल्या कारणाने थोडं थोडंच खाणार. <laughs> एक एक घास. मिश्रा आणि कंपनी.
मिश्रा अँड कंपनी यादी पेटी
मिठाई कंपनी.
मिठाई की
बघा फार डायरेक्ट ती. आता बघूया किती क्वांटिटी आहे ती.
कोणती ठिकाणी यावर
लाईट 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 लावून, लाईट लावून ना.
उखडलेलं भातीले
बघा मित्रांनो,
यायला कणाला या ऑनलाईन
बघा मित्रांनो, तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर मागवू नका. हे असं हे बघा, हे 350 रुपये घ्या.
हे असं असतं. डबका कुठे? डबका डबका
पीस एक दिसते, दोन पीस आहेत, दोन तीन पीस आहेत.
पीस कुठे?
बस चला खाऊया थोडे थोडे.
जेव जेव
नाही नाही का
नाही ये.
नाही ठेव तू.
अरे आवडी ना जाणार म्हणा
नाही,
ते जेव जेव जेव.
ना थोडी थोडी.
ते तोंड मागवायला नको निसताच.
नाही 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 नाही
हा नाही टोन बंद ना.
नाही नाही, जे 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 थोडी थोडी ना आवडी ना जाणार शपथ,
शेट इकडे झोपलेत, एक शेट झोपलेत.
जेव जेव तू जेव.
आवडी ना जाणार शपथ, बस नाही जाणार.
बघूया एवढी मागवते प्रेमाने.
जे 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 थोडं तुम्ही चंपेन खाता, तुम्ही हातान खा.
हा तो हातान खा, आम्ही चॅम्पियन खातो.
काचपूस काच पूस काचपूस.
मी जाऊन आला असेल ना अमरनाथला? जाऊन आला असेल तुम्ही? जाऊन आले असेल ना? नाही नाही, पहिला कधी जाऊन.
हे बघ काचपुसाचं काम. आला गेला हमाली गेला गेला डबल एल डबल एल आता काचपुसाला.
फुल पैसा वसूल झोपायचा तो का पुसतो मामा.
तावा घे, तावा घे ना जरा.
चटणी विटणी आणले भाई, रेडीमेड भेटतो सगळा.
सुरी कुठे आहे?
त्याच्यामुळे काय पहिला ते होत, नंतर त्याच्यावरती ते होत. टाका सगळं.
बोलतो हेच कांदा त्यांची.
कांदा आहे ना,
तुशी पडते. थांब जरा, थांब रे.
शी काढली शी लहान बाबूची.
ये.
सफाई नाही तुला कामा लावलाय, लहानपणी नाही ना केलास पोरांचा.
ये दत्ता नाही.
हा मिक्स कर मिक्स.
ती पण टाक ना तो.
निघतात ना टाकचं ना.
राहू दे, घे, चांगला लागेल.
अरे मिक्स करायला द्या ना काही. थांब, थांब, थांब.
स्वादिष्ट पाहिजे.
त्यांना द्या चटणी ते.
देस देस देस.
दे दे, कुठे ठेवतोय
चमचा ना घरी चमचा द्या पाहिजे.
चमचा त्याही आणले ना तिकडं.
हा मग चमचा असेल तर प्लास्टिकचं मग.
प्लास्टिक आणलं का? प्लास्टिक चमचा आणला.
इकडे आपला आता भाचा उतरतोय, सांगतो कोण. चले जा सावकाश, चल नीट आहे हे कर जा. सो इकडे आपला भाचा उतरलाय. भाचा म्हणजे आमचा जयदास Khutale, त्याच्या बहिणीचा मुलगा इथे शिकण्यासाठी आलाय. ॲक्च्युली आर्मीची परीक्षा देतोय. जलंधर धावणी येथे उतरलाय. जलंधर धावणी. अचानक बांद्रा स्टेशनला भेट झाली, म्हणजे मला ओळखीची वाटते म्हणून मी असंच विचारलं त्याला, तर ओळख निघाली. चला त्याला सोडलंय आता इथे स्टेशनला, तो गेला.
नुसता खायचा बस, बाकी काय नाही. फायनली आमचा स्टेशन आलेला आहे. 8 वाजून 20 मिनिटे.
8 वाजून 8:15 झालेत.
ना आता 5 मिनिटं आहेत ना. 8 वाजून
हा, 5 मिनिटं मग अजून टाइम आहे ना, अजून आले कुठे ते.
20 मिनिटात पोहोचलो आम्ही अमृतसरला.
ओके.
बॅगा बिगा आता आम्ही रेडी होतोय उतरण्यासाठी. आता इथून जाऊन कुठेतरी आम्ही फ्रेश होणार. काय रूम घेणार, काय हॉल घेणार, काय काय माहीत नाही. बॅगा वगैरे सगळे तिथेच ठेवणार. नंतर मग गोल्डन टेम्पलला जाऊन तिकडे दर्शन वगैरे घेऊन नाश्ता काय जेवण करणार. नंतर मग परत 1ची ट्रेन आहे रात्री 1:30ची कटराला जाण्यासाठी.
1:30.
तर चला आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतोच आता उतरल्यानंतर अमृतसर स्टेशनच्या बाहेर. हे सगळे रेडी होत आहेत उतरण्यासाठी.
तुम्हारे तू उधर से है क्या? मुंबई से? हाँ, अभी रिटर्न जाएगा क्या कल गाड़ी में?
स्टेशन टाइम टाइम आहे अजून.
आला लागला स्टेशन. चला आता फायनली उतरलो आम्ही अमृतसरला.
अमृतसर हॅलो.
हा या या या
चला या लवकर लवकर.
किशोर शेठ इकडे या.
हो इकडे इकडे, हो इकडे फोटो काढत लावले ते, तुम्ही तिकडे चालले.
किशोर शेठ, किशोर, ए किशोर.
हे आपली माणसं उतरतात त्यांनाच हे करायचं. हो इथं बघा. होय.
अशा प्रकारे आम्ही पोहोचलो अमृतसरला.
इथं बघा, इथं बघा,
अमृतसरला 8:30 वाजले.
इथं बघा. हा.
हाँ.
हो भाऊजी, इथं बघा.
इकडे भाऊजींची इकडे बघा, साडूची इकडे बघा, तुळशी इकडे नका बघू, इकडे बघा, साडूची इकडे.
योच माणूस मेन.
हो ना.
सो फायनली आम्ही आलोय अमृतसरमध्ये. बघू आता इथून जाऊन कुठे रूम भेटते ते बघूया आपण. नंतर मग फ्रेश होऊन जाऊ. काय बोलतो? क्या खूब दिखती हो.
बाकी गर्दी नाही झाला.
चला चला. हा शेड बघा कसा चाललाय. चला आता आपण गाडींची वाट बघतोय डायरेक्ट हॉटेलमध्ये जाण्यासाठी. इकडं बॅगा पण भरपूर आहेत आणि पब्लिक पण भरपूर आहे. 16 जण आहेत, 16 पैकी 16 बॅगा आणि 17 आणि बॅगा असतील काहीतरी 25. हा ओम नमः शिवाय, हर हर महादेव,
Barfani बाबा की.
जय. फायनली हॉटेल जवळ आलोय आम्ही. चला जाऊन फ्रेश होऊया आपण. फक्त फ्रेश होण्यासाठी आम्ही ही रूम घेतले. फ्रेश वगैरे झाले, बॅगा ठेवले तिथेच.
मी इकडे हो ना, मी मागे हो.
हां, टॉवेल वगैरे, फॅन असंच चालू ठेवतो कारण की टॉवेल जे ओले झाले ते सुकतील तरी. हे बघा इकडे नुसतं शायनिंग शायनिंग. आ काही नाही ना? नाही, मला वाटतं तो काय रात्रीचा गॉगल घातले हो आम्ही रात्रीचा. का तर तिकडे जाऊन फोटो काढायचे. चला, हे इकडे बाकीचे रेडी होते, बघूया. चला, कोण कोण रेडी झालाय? झाले ना सगळे रेडी? ओके, हे इकडे रेडी झालेत. आणि याला टिक्का लागतंय, मला वाटतं लिपस्टिक लावतंय. इकडे झाले ते रेडी बाकीचे, बाकी एकच राहिलंय फक्त. आईची फोटोशूट चालू आहे. प्रेग्नेन्सी पण नाही बोलता येणार याला, <laughs> स्लीप आहे. चला मित्रांनो, आम्ही आता ऑटोमध्ये बसलेलो आहे. 10 रुपये शीट, 10 रुपये शीट आहे.
त्याला ओढत ना पहिलं चालू.
आणि बघूया, आम्ही आता चौघे जण बसलोय, अजून एक पाचवा पुढे बसतोय का काय काय माहित नाही. बघूया, जाऊया आपण गोल्डन टेम्पल. इथं बाजूलाच आहे, पण आम्हाला एकची ट्रेन आहे, अजून जेवायचं पण आहे आम्हाला, त्याच्यामुळे जातोय ऑटो करून.
कपडा पुसून घ्यायचा ना वरून, नाही तर मग पाणी राहिलं का तो
नाही तर चालत गेलो असतो, जर टाइम असता तर चालत गेलो असतो, पण नाही, टाइम नाही एवढा आपल्याला. चलो. लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं.
चालेल, चल आम्ही चाललो मंदिरात.
ट्याव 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 ट्याव.
जाऊ दे, चल आता मग मी आम्ही चाललो.
कोणाची?
हा
हा गाणी
हा
खुशियों की सौगात लेके लो चली मैं.
पोळ्या आहेत बॅगेत आता, इथंच जेवणार आहे ना. हो हो, ओके, नंतर करतो फोन घे.
हो चला मित्रांनो, आम्ही आत्ता आलोय टेम्पल जवळ. जातोय, सगळे मित्र आलेले आहेत. हे थांब, पुढे पुढे नका जाऊ, येऊ दे सगळ्यांना. इकडे समोरच गोल्डन टेम्पल आहे. अजून बाकीचे येत आहेत ना? बाकीचे येत आहेत, मागे आहेत. गर्दी जास्त नाही, त्याच्यामुळे लवकरच दर्शन होईल.
सेम सिटी एरिया वाटतोय. सो यांना पगडी बांधायची, त्याच्यामुळे हे चालले तिकडे. ए, जास्त लांब नका, त्याला सांग. चला, इकडे आता आम्ही शूज काढलेले आहेत. हे टोकन घेतला ना? टोकन किती आहे? दाखव इकडे असं. चला, त्यांचं काय रुमाल काय पगडी, पगडी तर नाही बांधली, पगडी बाकीचे चौघ जण बांधतायत. हा, याला काय बोलतात?
रुमाल, रुमाल.
रुमाल तर रुमाल, रुमाल बांधतोय. चाललोय आता.
बांधले आम्ही रुमाल. हा, पाय धुवून.
चला, इकडे पाय धुवायचं आणि आतमध्ये जायचं. या या, खाली या. ओहो, गोल्डन टेम्पल. चला शेठ, अक्षय शेठ पुढे चाललेत आमच्या.
तो सगळ्या आतमध्ये शंकर मंदिर या बाकी तर
हो. बाकीचे असेच.
यो मेन आहे ना.
हा. मिनी मिनी काय बोलतात, पंजाबी माणूस. सगळे इकडे आराम करतायत वाटतं. चला, आम्ही आता बाहेर आलोय, दर्शन वगैरे घेतला. बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण की टायमिंग नाही आम्हाला. आता वाजले 10:30, आता जेवायचं आहे.
पिऊन पिऊन.
रूमवरती जाऊन बॅगा वगैरे घेऊन बाहेर स्टेशनला जायचं आहे. 1:30च्या ट्रेन असल्या कारणामुळे. पण मस्त लोकेशन भारी आहे.
पाणी भरया नहीं मेरे सामने.
तो सगळ्यांनी इकडे फेटे बांधलेले, 150-150 रुपये सगळ्यांनी, म्हणजे 5 जणांनी बांधले.
किशोर 150 कर.
नंबर बोलतोय 100 नंबर पोय.
खिडकीमध्ये पोरी.
टन टणन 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 टणन.
इलेक्ट्रिक रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा.
हा.
ब्लॉग बनले का? ब्लॉग व्यवस्थित
बस का?
मोबाईल नाही का कोणी सगळं एकच.
चला, चिकन, रोटी, कांदा, लसूण, बटाटा, टोमॅटो, हळद, मिरची.
ए जे चल.
घे घे, काढ.
आल्यावर बाबा टेस्ट एक नंबर आहे.
तो चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो, कारण की आता जायचं आहे ट्रेन पकडायला. एक 1:30ची ट्रेन आहे. दुसरा ब्लॉग बनवूया आपण. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.